खरे शिक्षण पालकांनी आपले स्वतःचे करून घ्यावे लागते. पोळी लाटावीशी वाटणाऱ्या मुलीसाठी कणकेची लहानशी गोळी वाया गेली तरी चालेल या बुद्धीने तिला हौसेने लाटायला शिकवणारी आई तिच्या विकासाला मदत करत असते. मला स्वतःला मुलगी मुलगा असा भेद न करता स्वयंपाकाचे, कपडे धुण्याचे, केर काढण्याचे पाठ पालकांनी लहानपणापासून मुलांना देत जावे असे वाटते. आठवड्यातला एक दिवस आपले स्वयंपाकघर मुलामुलींच्या ताब्यात देणारे, मुलांबरोबर कवितांच्या भेंड्या लावणारे, पावसाळ्यात भिजायला बाहेर पडणारे, घरातल्या घरात आपल्या मुलांच्या चार मित्रांना बोलावून भेळेचा कार्यक्रम करणारे, कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुलाकडून किंवा मुलीकडून चांगल्या कविता किंवा कथा वाचून घेऊन ऐकत बसणारे आईबाप इतर काही नसले तरी स्वतःला वार्धक्यात लागणाऱ्या अपत्य स्नेहाच्या आणि आधाराच्या विम्याचे हप्ते भरत असतात असेच मला वाटते.